मित्रांनो, अ, माझं नाव वृषाली वानखडे. आज आपण नांदेड सिटी पुणे येथे आलोय आणि माझ्याबरोबर आहेत अ, सौ माधवी मॅडम. तर अ, बघायला गेलं तर मॅडम फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतात आणि मॅडमला भरपूर असा त्रास होता. म्हणजे ज्या वेळेस मॅडम मला भेटल्या आणि त्यांनी त्यांचा जो त्रास आहे तो मला सांगितला आणि त्यानंतर काय घडलं तर आपण मॅडमच्याच तोंडून आपण ऐकूया. तर अ, काय प्रोफेशन काय तुमचं?
अ, मी अभिनेत्री आहे, मराठी मूवीजमध्ये काम करते.
ओके ओके बरं मॅडम, अ, तुम्हाला काय त्रास काय होता?
अ, मला ना गुडघेदुखीचा खूप त्रास आहे. मी अ, एक दिवस अ, मैत्रिणीकडे नांदेड सिटीमध्ये आले होते, तर त्यावेळेस मला बसताही येत नव्हतं.
ओके.
म्हणजे मला मैत्रिणींनी दोन्ही हाताला धरून अ, बसवलं होतं आणि उठताना सुद्धा दोन्ही हाताला धरून मला उठवलं होतं. एवढा मला प्रचंड त्रास होता.
ओके.
तर तेव्हा मला मैत्रिणींनी सनेजच्या प्रॉडक्टबद्दल माहिती सांगितली आणि मला तिकडे डॉक्टरांकडे घेऊन गेले.
हां.
मग आपल्या सनेजच्या डॉक्टरांनी मला चेक केलं आणि त्याच्यावरती मला अकाई सोना, अ, मोरिंगा प्लस, योगीराज गुगुळ आणि ऑर्थोरिच आणि ओमेगा थ्री ही औषधं दिली आणि मग ती घ्यायला सांगितली आणि ती घेऊन एक पंधरा ते वीसच दिवस झाले असतील, त्याचा इतका रिझल्ट चांगला आला की आता मी व्यवस्थित स्वतःची स्वतः उठते, स्वतः चालते, कुणाची म्हणजे गरज पडत नाही आणि रिझल्ट खूप छान आला.
हम्म, हम्म. व्हिटॅमिन डी. ओके. ओके. आणि तुम्ही हॅपी आहात सनेजचे प्रॉडक्ट वापरून?
हो हो हो, एकदम एकदम.
तर मित्रांनो बघा, मॅडमला पंधरा दिवसामध्ये म्हणजे एवढा मॅडम पेन मध्ये होत्या आणि पंधरा दिवसामध्ये आपल्या सनेजच्या प्रॉडक्टमुळे त्यांना रिझल्ट आलेला आहे. म्हणजे असं वाटतं का मॅडम, हा त्रास हा तुम्हाला आहे पण तुमच्यासारखे असे असंख्य लोक तुम्हाला बघतात आहे, तर त्यांनाही या त्रासातून आपल्याला मुक्त करायचंय, तर काय वाटतंय तुम्हाला त्या व्यक्ती, जे व्यक्ती तुम्हाला ऐकतात आहे त्या व्यक्तींना?
हो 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 हो. जे ज्या लोकांना त्रास होत असेल त्यांना खरंच सांगेल मी, शंभर नाही दोनशे टक्के याचा रिझल्ट आहे. तुम्ही सनेजचे प्रोडक्ट नक्की वापरा आणि स्वतः अनुभव घ्या.
तुम्ही thank you.